माऊ तू इथं का नाही बसत बरं तुमच्या? बसतो की आम्ही.
जवळ ये.
दिसत.
पुलाव भात करायचा चाललेला आहे. तर मी आलेले आहे केडगावला. केडगावचा उरूस आहे. पावसाची काय तिथं भांडी घासते. पुलाव भात बनवायचा मस्तपैकी चुलीवरचा छान लागतो खायला. सगळं चिरून बिरून दिलंय पोरीने. मला फक्त म्हणलं तर फोडणी टाक.
माझा मोबाईल कुठे रे बा?
छान वापरून घ्यायचं आता, कारण चुलीवरचं खरं वेगळंच असतं खायला. आणि आतमध्ये गरम होते म्हणून बाहेर बसलेलं. वारं कसं सुटलंय. ही पण धर पूजा. हा घरकुल मसाला, हा बिर्याणीचा मसाला आणि हा कच्चा मसाला. आणि आईचा पितळाचा डबा बघितला का? आहे का आता असं कोणाकडे पितळाचा डबा? पहिले नवीन यायला लागल्या पितळाची भांडी, पहिली कंटाळा यायचा घासायला, आता नवीन आपण वापरताय आता मस्त. चमचा कुठे आहे मसाल्यातला?
तिथंच आहे त्या मसाल्याच्या डब्यात आहे.
काळा मसाला तिखट आहे का लय आईचा?
मावला का निघालाय, कसं आहे का नाही?
लय तिखट विचार की आईला. मावशी, तिखट आहे का मसाला लय? मग थोडंच टाकू ना, नाही त्या दिवशी सारखं तिखट होईल लय.
थोडंच टाकलंय नका.
हा, छान असं पुलाव भात करायचा आहे आणि चुलीवरचं वेगळंच लागतं खायला, काहीतरी वेगळं.
कुठे आहे मामा? इथं आहे का? होय.
आता एवढा मसाला भात बनवून घ्यायचा, मटकी, चपाती, सगळं भाज्या झालेल्या आहे. उरूस इथला खरं. तीच बघा मिठीत मिठी लोक मामाला जेवायला वाटते तिथं देवाला दिवा लावते तुळशीला. नादलंय रांगोळी काढायची दिवाला. घरी जरी आले तरी माझं देव एकटंच असतील, हेच असतील, घाई गडबडलंय. हा काय. तर नमस्कार, मी काल गेले होते केडगावला, उरूस पण झाला. आज आलेले आहे, दिवसभर हॉटेलवर थांबले. आता घरी जायचा टाईम झालेला आहे, तर ते येतील आता, ते बाहेर गेल्यात. ही दिदी आहे ना, दिदी लय आगाव चिल्लूसारखा. आता ही झाली, हिची झाली सुट्टी, ही पण उरू इथंच राहती. राहते ना तू? तुझं नाव सांग काय? नाव नाही आहे हिला. नाव नाही का तुला? मग तू काय पोरगी म्हणायचं का तुला? पोरी मग काय म्हणायचं? बघा मेकअप शेकअप केलाय आणि चालली आता, तिचा टाइम झालाय. कुरकुरा दे म्हटली तर काय नाही, हॉटेलवर होते आज आलेलो आम्ही, त्यामुळं घरी नाही काय.
खाली सांडू नको, नाहीतर सर ओरडतील. बोलू का सर? ह्याला लय भीती ती. सराला बोलू म्हणले की गपचूप बसती, अजिबात हालत नाही. काय सर कुठे आहेत आज? कुठे आहेत? घरी यायचंय, घरी यायचं म्हणती. हा, कुठे आहेत सर? कुठे गेले? घरी आहेत ना? लहान पोरं लय आगाऊ असतात, लय चुरू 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 बोलती. 1.5 वर्षाचीच आहे फक्त ती. करा.